नमस्कार मित्रांनो, Kalyani Graphics या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर इथे आपण शिवाजी महाराजांचं जे बॅनर आहे ते बनवणार आहे छोटंसं. तर इथे बघा कस्टम साईजमध्ये यायचं आहे, Canva app open केलेलं आहे आणि ते कस्टम साईजमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे विड्थ लिहायचं आहे 6 आणि इथे हाईट लिहायची आपल्याला 5 आणि इथे अगोदर युनिट्स जे आहे ते इंच ठेवायचं आहे. आपल्याला साईज लिहायच्या पहिले इंच करायचं, इंच पाहिजे आपल्याला, पिक्स पाहिजे की सेंटीमीटर पाहिजे का मीटर पाहिजे असं ठरवायचं आहे. नंतर आपल्याला साईज लिहून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून आता इथे जर आपण बघा, मी इथे तुम्हाला डेमो दाखवते. आता मी पिक्स ठेवलेला आहे आणि इथे मला आता इथे 6 विड्थ पाहिजे आणि इथे हाईट जे आहे 5 पाहिजे. तर बघा इथे अशा प्रकारे रेड कलरचं असं लिहून येते. तर इथे आपण अगोदर इंच घ्यायचं आहे, नंतर इथे आपल्याला हाईट लिहायची आहे. बघा आता इथे मी 6 लिहून घेते आणि इथे जे आहे ते 5 लिहून घेते. तर अशा पद्धतीने आपलं जे पेज आहे ओपन करून घ्यायचं आहे आणि पेज जे आहे ते ओपन करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला छान अशी डिझाईन बनवायची आहे. बघा आता इथे बघा आता हे जे बॅनर आहे तुम्हाला दिसलं असेल. बघा अशा पद्धतीचं आपण जे बॅनर आहे ते बनवणार आहे कॅनवामध्ये. आणि या वेळेला आपण जे बॅकग्राऊंड वगैरे फोटो वगैरे सर्व बाहेरून घेतलेले आहे. फक्त कॅनवामध्ये आपण मराठीमध्ये जे टेक्स्ट आहे ते लिहिलेलं आहे आणि याला इफेक्ट लावलेला आहे ब्लॅक कलरचा, बघू शकता आता इथे. आता हे कसं बनवायचं तर ते बघूया. तर बघा आता इथे हे रेड कलरचं जे बॅकग्राऊंड आहे ते आपण कॉपी करूया आणि इकडल्या पेजवर जे आहे ते अशा पद्धतीने पेस्ट केलेलं आहे. आता इथे त्याचं पूर्ण असं सरळ करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी सरळ केलेलं आहे आणि इथे 3 डॉटवरून टच करून इथे set image as a background करून घ्यायचं आहे. आता पुन्हा इथे यायचं आहे दुसऱ्या पेजवर आणि हे जे आहे फोटो वगैरे हे कॉपी करून इकडल्या पेजवर जे आहे ते पेस्ट करायचं आहे. आता बघा तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये मी दाखवते कशा पद्धतीचे बॅकग्राऊंड जे आहे ते आपण घेऊ शकतो, कुठून घेऊ शकतो आणि भरपूर सारे असे फोटो जे असतात ते पण आपण कुठून घेऊ शकतो. तुम्ही आता हे स्टेटसला ठेवू शकता आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे फोटो आहे ते पण घेऊ शकता. बघा आता इथे मी थोडासा तिरपा करून घेते हा फोटो आणि अशा घेते. तर बघा आता मी तुम्हाला लास्टमध्ये कशा पद्धतीने आपण बॅनर बनवू शकतो त्याचे टिप्स पण देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता इथे आपण अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ घेऊन येत असतो. तर इथे हा जो फोटो आहे ना महाराजांचा, तर इथे आपल्याला याला ॲडजस्टमेंटमध्ये येऊन छान असा आपल्याला फोटो एडिट करायचा आहे. बघा आता इथे मी क्लिअरिटी जी आहे ते 10 ठेवते, आपल्याला इथे 10 ठेवायची आहे आणि इथे ब्राईटनेस जो आहे तो आपल्याला तो 5 ठेवायचा आहे. बघा सॉरी ब्राईटनेस जो आहे आपण 5 ठेवलेला आहे आणि इथे कॉन्ट्रास्ट जो आहे आपल्याला 5 ठेवायचा आहे. अशा पद्धतीने मी कॉन्ट्रास्ट वाढवून घेतला आणि आता इथे क्लिअरिटी जी आहे ते आपल्याला 5पर्यंतच वाढवायची आहे.
अशा पद्धतीने आपण हा फोटो जो आहे तो एडिट करून घेतला. पुन्हा आता इथे दुसरा फोटो घ्यायचा आहे. हा जो आहे घोड्यावरचा, ता कॉपी करते मी आणि हा इकडल्या पेजवर जो आहे तो पेस्ट करते. आता इथे बघा हा जो फोटो आहे ना महाराजांचा, हा कट झालेला आहे, बघू शकता आता इथे. तर इथे हा जो दुसरा फोटो आहे ना तो आपल्याला असा व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. बघा आता मी कशा पद्धतीने याला थोडंसं कट वगैरे करून घेते, म्हणजे जेणेकरून तो डिस्टर्ब नाही करणार. आता इथे हा जो फोटो आहे ना असा महाराजांच्या एका साईडने ठेवायचा आहे. बघा आता इथे असा ठेवलेला आहे आणि जेणेकरून तो पूर्ण फोटो जो आहे कट झालेला तो दबून जातो. आता इथे असा छोटा करून आपण पुन्हा असा मागे पण घेऊ शकतो. आता इथे आपल्याला छान असा इफेक्ट लावायचा आहे. पुन्हा याला थोडंसं असं तिरपं करून घ्यायचं आहे, बघू शकता आता इथे. आणि इथे आपलं पूर्ण टेक्स्ट वगैरे येणार आहे. मी पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये आले, ग्राफिक्समध्ये मी सर्च केलं ब्लॅक इफेक्ट म्हणून. आता भरपूर सारे फ्रीवाले प्रोवाले ब्लॅक इफेक्ट जे आहे ते आहे इथे. बघा आता इथे. आणि हा जो इफेक्ट आहे मी हा घेतला होता आणि याला असं सरळ करून घेतलं. आणि इथे बघा याला तुम्ही असं छोटं पण ठेवू शकता. आता आपण जी साईज घेतली अशा पद्धतीची साईज घेतली ना, याला आपण असं पण ठेवू शकता किंवा तुम्ही याला असं मोठं पण करू शकता. बघा आता इथे मी डुप्लिकेट करत जाते आणि याचा एक ग्रुप बनवून घेते. बघा आता इथे 4 वेळा मी जे डुप्लिकेट आहे ते केलेलं आहे आणि एका बाजू म्हणजे थोडं थोडं त्याच्यावर ठेवून असं हे करून घेतलेलं आहे. आता इथे ग्रुप केलेला आहे. बघा आता मी इथे डॉटने वाढवलेला आहे, पुन्हा याला डुप्लिकेट करते आणि अशा पद्धतीने ते ठेवते. किंवा तुम्ही इथे याची ट्रान्सपरन्सी जी आहे ते कमी करू शकता, पुन्हा याला डुप्लिकेट करू शकतो किंवा तुम्ही इथे असं डॉटने मोठं करू शकता. आणि तुम्हाला जर हे खूप छोटं वाटत असेल तर पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये यायचं आहे आणि हा जो इफेक्ट आहे ना आपल्याला असा सरळ करून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला हा वाढवून घ्यायचा आहे. बघा इथे अशा पद्धतीने वाढवायचा आहे. आता इथे वाढवलेला आहे, पुन्हा इथे डुप्लिकेट करायचं अशा पद्धतीने. आता इथे इकडे सरकवायचं आहे आणि पुन्हा मग हे डुप्लिकेट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पण तुम्ही करू शकता. बघा आता इथे आपण लावून घेतला, पुन्हा इथे डुप्लिकेट करायचं आणि इथे असं लावून घ्यायचं आहे. आता हे कमी जास्त करायचं आहे. तर मी अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. इथे जे मी टेक्स्ट लिहिलेलं आहे मी ते कॉपी करते आणि इकडल्या पेजवर जे आहे ते असं पेस्ट करते, कारण मी हे टेक्स्ट वगैरे जे आहे ते अगोदरच लिहून ठेवलेलं आहे. तर बघा आता इथे पुन्हा इथे मी कॉलोग्राफी आहे ते पण कॉपी करते आणि इकडल्या पेजवर जे आहे ते मी पेस्ट करते. तर इथे अशा पद्धतीने मी जे सर्व टेक्स्ट वगैरे जे आहे ते कॉपी केलेलं आहे आणि इथे असं पेस्ट केलेलं आहे. आता याचं जे बॅकग्राऊंड आहे ते पूर्ण मी डिलीट केलेलं आहे आणि इथे याला असं मोठं करून घ्यायचं आहे. बघा मी असं मोठं केलं आणि इथे थोडंसं मी जे फोटो आहे तो झूम करून दाखवते आणि इथे थोडंसं असं छोटं केलेलं आहे, कारण इथे याला आता येल्लो कलरचा जो ना हे आहे येल्लो कलर द्यायचा आहे. आता मी इथे बघा पुन्हा सांगते मी. बघा आता इथे हा टेक्स्ट आपण व्यवस्थित लावून घेतला, पुन्हा इफेक्टमध्ये आलो, डीओ टूनमध्ये आलो आणि इथे बघा तुम्हाला या डीओ टूनमध्ये येल्लो कलर दिसेल. तुम्ही इथे येल्लो कलर असा पण देऊ शकता आणि त्यामध्ये पुन्हा टच करून इथे डार्कवाला पण देऊ शकता. बघा आता ह्या डार्कवाल्यावर जायचं, इथला जो कोड आहे हा जो कोड आहे आपला ऑल सिलेक्ट करून इथे कॉपी करायचा, पुन्हा इथे या कलरमध्ये यायचा ऑरेंज कलरमध्ये आणि इथे हा कोड जो आहे तो पेस्ट करायचा. बघा इथे अशा पद्धतीने हा कोड आपण टाकला आणि कलर आलेला आहे. पुन्हा इथे इफेक्टमध्ये यायचं, शॅडोमध्ये यायचं, इफेक्टमध्ये येऊन आपण डिओटूनमध्ये येऊन ड्रॉपचा जो इफेक्ट शॅडो आहे तो दिलेला आहे. आता इथे बघा आपण सर्वात अगोदर ब्लर अमाऊंट ठेवलेली आहे 10 ठेवलेली आहे, अँगल आपण 60 ठेवलं, सॉरी 10 ठेवलेलं आहे. आता याचे अँगल जे आहे 60 ठेवलं आणि डायरेक्शन जे आहे सॉरी डिस्टन्स जे आहे आपण ते 40 ठेवले. कलर आपण ब्लॅक ठेवला, इंटेन्सिटी 100 ठेवली. अशा पद्धतीने याला इफेक्ट आलेला आहे. आता इथे बघा जे मी हे टेक्स्ट लिहून घेतलेलं आहे ते कॉपी करते आणि हे जे टेक्स्ट आहे ना छोटं मोठं हे वेगवेगळं लिहिलेलं आहे. बघा आता इथे मी पेस्ट करते. हा पेस्ट केल्यानंतर याला कुठला फॉन्ट दिलेला मी ते पण तुम्हाला सांगते. बघा इथे झूम करते आणि हा जो टेक्स्ट आहे अशा पद्धतीने इथे लावून घेते. आता इथे लावल्यानंतर बघा पुन्हा मी ग्रुप ओपन करते आणि हा जो लास्टमधला आहे थोडासा मी इथे मोठा करते. मोठा केल्यानंतर बघा आता इथे तुम्हाला जर फॉर्मॅट बी फॉर्मॅटमध्ये आले, तुम्हाला असा जर आवडत असेल तर ठेवू शकता किंवा तुम्ही असा जाड पण करू शकता. मी इथे हा केलेला आहे, ते मी हा वाढवलेला आहे आणि इथला जो फोटो वगैरे आहे हा मी कॉपी करते आणि तिकडल्या पेजवर जो आहे ते पेस्ट करते. तर आता इथे बघा पुन्हा आपल्याला इथे एलिमेंट्समध्ये यायचं आहे. एलिमेंट इथे भरपूर सारे जे शेप जे आहे ते येऊन जातात, शेपचं एक पूर्ण फोल्डरच ओपन होऊन जाते. बघा आता इथे मी हा स्क्वेअर जो आहे तो घेते. आता हा स्क्वेअर घेतल्यानंतर आपल्याला एक पूर्ण जे पट्टी असते ना नाव लिहायची ती बनवून घ्यायची आहे, म्हणजे त्याला बॅकग्राऊंड लावायचा आहे. तर इथे मी ग्रे कलर जो कलर लावलेला आहे ना ऑलरेडी तोच कलर ठेवणार आहे, ग्रे कलर. आता इथे तुम्ही कमी जास्त करू शकता आणि हे जे आहे ना इफेक्ट लावलेला आहे तो पण तुम्ही वाढवू शकता. तर आता इथे बघा जो फोटो पेस्ट जो कॉपी केलेला होता ना फोटो तो पेस्ट केलेला आहे. आता इथे मला ते सर्व नाव जे आहे ते कॉपी करून तिकडे पेस्ट करायचं आहे. बघा आता इथे पुन्हा मी लेयर्समध्ये येते आणि जेवढं काही नाव आहे ते ग्रुप केलेलं आहे का ते बघते. बघा मी हे सर्व नाव जे आहे ते आपल्याला असं ग्रुप करून घ्यायचं आहे. तर मी इथे नाव ग्रुप करून घेतलं आणि इथे जे आहे ते असं पेस्ट करणार आहे. बघा आता इथे अशा पद्धतीने आपण हे जे छोटंसं बॅनर जे आहे ते बनवलेलं आहे. आता याऐवजी तुम्ही काय करू शकता, इथे तुम्हाला जर इफेक्ट नको असेल तर तुम्ही डिलीट करू शकता. बघा मी पुन्हा डुप्लिकेट करते. आता हे जे छोटंसं बॅनर आहे आपण हे सुंदर असं छोटंसं बॅनर आपण बनवून घेतलं सिम्पल पद्धतीने. आता मी इथे तुम्हाला छोट्या मोठ्या ज्या टिप्स आहेत त्या देणार आहे. बघा आता इथे आपल्याला काय करायचं आहे, हा जो इफेक्ट आहे ना तुम्ही हा इफेक्ट डिलीट करू शकता. बघा आता इथे लेयर्समध्ये आल्यानंतर तुम्हाला जर हा इफेक्ट नको असेल तर तुम्ही इथे हा इफेक्ट डिलीट करू शकता, कारण इथे आपण एक छोटीशी पट्टी लावलेली आहे. तर तो कसा दिसणार आहे मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने ते दिसणार आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर, किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते देऊ शकता. आता इथे पुन्हा एक इफेक्ट जर लावायचा नसेल तुम्हाला तर त्याऐवजी तुम्ही काय लावू शकता हे पण मी तुम्हाला दाखवते. हे आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पेपर फ्रेम पाहिलेला आहे. बघा आता इथे आपण आले एलिमेंट्समध्ये आलेलो आहे. आता इथे फ्रेममध्ये जायचं आहे आणि इथे तुम्हाला पेपर फ्रेम म्हणून दिसते. बघा ही पेपर फ्रेम तुम्ही कुठल्याही प्रकारची घेऊ शकता आणि यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ब्लॅक कलर जो आहे तो लावायचा आहे. अशा पद्धतीने पण तुम्ही हे जे ब्लॅक कलरचं बॅकग्राऊंड घेऊन तुम्ही यामध्ये ग्राफिक्समध्ये सर्च करते ब्लॅक बॅकग्राऊंड म्हणून, तुमच्या इथे भरपूर सारे येऊन जाईल. अशा पद्धतीचं पण तुम्ही घेऊ शकता. बघा आता इथे आपण हे टाकलेलं आहे यामध्ये आणि इथे मागे करू शकता तुम्ही इथे. बघा आता अशा पद्धतीने तुम्ही हे लावून तुम्हाला जर ही पट्टी नको असेल तर तुम्ही ही पट्टी काढून इथे अशा पद्धतीने पण तुम्ही हे ठेवू शकता. आता यामध्ये तुम्ही असं तिरपं पण करू शकता याला. बघा आता मी तुम्हाला एक आयडिया देत आहे कशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता. तर याला घ्यायचं आहे. बघा आता इथे मी अशा पद्धतीने वाढवलेलं आणि तुम्ही अशा तिरप्या पद्धतीने ठेवू शकता किंवा तुम्ही सरळ पण ठेवू शकता. तर हे आपल्या चॉईसनुसार आपल्याला ठेवायचं आहे. तर बघा आता मी इथे सरळ करून घेते अशा पद्धतीने आणि इथे असं लावून घेते. तर आता इथे बघा पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बघा आता इथे अशा पद्धतीचे पण आपण बॅनर वगैरे जे आहे ते बनवू शकतो. तर हे आपण कॅनवामध्ये बनवलेलं आहे संपूर्ण. फक्त आपण बाहेरून इथे टेक्स्ट जे आहे छत्रपती शिवाजी महाराज हे बाहेरून घेतलेलं आहे आणि वरचे जे फोटो आहे ते पण बाहेरून घेतलेले आहे. तर आता इथे बघा हा जो फोटो आहे हा आपण दुसऱ्या ॲपमध्ये एडिट केलेला आहे. बघू शकता मी तुम्हाला इथे अशा पद्धतीने दाखवत आहे. आणि हे जे तुम्हाला कर्टन वगैरे आणि सर्व A to Z आपण कॅनवामधलं घेतलेलं आहे. टेक्स्टच्या मागे आपण एक बॅकग्राऊंड लावलेला आहे. मी तुम्हाला एक छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत त्या देते कशा पद्धतीने आपण बनवू शकतो. जर तुम्हाला कॅनवामध्ये हा अशा पद्धतीचा जो फोटो आहे बघा आता मी हा कॉपी करते आणि तिकडल्या पेजवर घेते. हा जर फोटो तुम्हाला बनवायचा असेल तर यासाठी तुम्हाला दुसरं ॲप वापरावं लागते आणि आपलं कॅनवा फ्री आहे तर आपल्याला हा फोटो कसा एडिट करायचा हे पण मी लास्टमध्ये सांगते. बघा आता भरपूर सारे जे बॅनर आहे मी ते बनवलेले आहे, तुम्हाला मी दाखवते आणि त्याचे जे बॅकग्राऊंड आहे ते बदलवून पण आपण छान पद्धतीने करू शकतो. आता मी माझ्या चॉईसनुसार केलेलं आहे. तुम्ही हे बॅनर तर बघितलेलंच आहे कसं एडिट केलं म्हणून आपण संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. बघा आता इथे तर हा बॅनर मी पूर्ण सविस्तर सांगितलेला आहे. आता यामध्ये काय केलेलं आहे मी थोडंसं हा पण एडिट करून बघितला आहे मी माझ्या चॉईसनुसार. तर बघा इथे मी हा ब्लॅक अँड व्हाईट घेतलेला आहे, दोन फोटो घेतलेले आहे, सॉरी एकच फोटो आहे, एक ब्लॅक अँड व्हाईट केलेला आहे आणि इथे कर्टन लावलेला आहे. कमेंट्समध्ये यायचं आहे, कर्टन म्हणून सर्च करायचं आहे. मॅजिक रिकमेंडेशनमध्ये भरपूर सारे ऑप्शन येतात, यामधला तुम्ही कुठलाही घेऊ शकता. आता याला जर ब्लर करायचं असेल ते पण मी सांगते. बघा मी इथे काय लिहिलं आहे, कर्टन फ्लाय म्हणून लिहिलेलं आहे आणि भरपूर सारे असतात. तुम्हाला ज्या पद्धतीचं आवडतं ना त्या पद्धतीच्या याच्यावर टच करा. बघा आता मला हा आवडला होता, मी हा घेतला आणि पुन्हा डिलीट केला आणि इथे मॅजिक रिकमेंडेशन ऑप्शन आलं. बघा भरपूर सारे राहतात सी मोरमध्ये, सॉरी सी ऑलमध्ये गेल्यानंतर भरपूर सारे ऑप्शन येतात. तुम्हाला पुन्हा यामधला आवडला तर हा घ्या आणि पुन्हा डिलीट करा आणि पुन्हा यामध्ये भरपूर सारे ऑप्शन येतात सी ऑलमध्ये. बघा तुम्हाला जे पाहिजे ते दिसून जातात. बघा किती सारे आलेले आहेत. यामधलं तुम्ही कुठलंही घेऊ शकता, तुम्ही हा पण घेऊ शकता, तो पण घेऊ शकता आणि छान दिसतो बघा.
अशा पद्धतीने तुम्ही इथे हा लावू शकता. पण लावण्याची जी पद्धत आहे ते पण तुम्हाला व्यवस्थित लावता आली पाहिजे. बघा तुम्ही जो फोटो क्रॉप केलेला आहे तो व्यवस्थित लागला गेला पाहिजे. जर तुम्हाला बघा आता मी हा जो पेज आहे मी पुन्हा डुप्लिकेट करते आणि तुम्हाला इथे दाखवते. आता अशा प्रकारचे जर तुम्हाला हे फोटो आवडत नसेल क्रॉप केलेले तर तुम्ही इथे या पद्धतीचे फोटो बनवू शकता, तेही मी तुम्हाला लास्टमध्ये सांगते. बघू शकता आता इथे मी काय केलं, मला आता हा फोटो क्रॉप करायचा नव्हता आणि मला असाच ठेवायचा होता. तर इथे मी कॅनवामध्ये काय केलं, इथे कर्टन जे आहे ना ते लावलेलं आहे आणि इथे मी एक छोटीशी जे पट्टी असते आपली, बघा ही वाली शेप म्हणू शकतो आपण त्याला, शेप घेऊ शकतो आणि इथे आपण असं लावू शकतो आणि तिथे लिहू शकतो किंवा तुम्ही या टेक्स्टला बॅकग्राऊंड पण देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही हे दाखवू शकता आणि हा कर्टन जो आहे थोडा वरती करून असा दाखवू शकता. बघा आता इथे मी असा वरती करते आणि तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करते. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि हा महाराजांचा फोटो आहे ना छोटा मोठा करून व्यवस्थित त्याचं सेट करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी हे लावलेलं आहे. बघा आता मी ह्याची पोझिशन जे आहे बॅकवर्ड करते आणि तुम्हाला हे दाखवते. आता इथे तुम्ही याचा कलर पण तुम्ही बदलवू शकता. बघा इथे कलरचं जर ऑप्शन असेल तर बदलायचा, या पद्धतीचे तुम्ही कलर देऊ शकता इथे. अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता. तर इथे बघा मी हे सर्व बाहेरून घेतलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं का हा जो आहे हा बाहेरून घेतलेला आहे आणि इथे जो दिसत आहे तुम्हाला बॅकग्राऊंड हा पण आपण बाहेरून घेतलेला आहे. आता इथे बघा मी पुन्हा एक बॅनर जे आहे ते बनवलेलं आहे. बघा इथे हा जो बॅनर आहे हा आपण पूर्ण कॅनवामध्ये एडिट केलेला आहे. फक्त टेक्स्ट जे आहे ते आपण बाहेरून घेतलं, फोटो बाहेरून घेतले. आता इथे बघा आपण काय केलं, पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये आलो. मी तुम्हाला शॉर्टकट ज्या टिप्स आहेत त्या देत आहे, तुम्ही कशा पद्धतीने बनवू शकता. आता मी सी ऑलमध्येच दाखवते तुम्हाला. हा जो बॅनर आहे मी हा घेतला, फक्त मी इथे फॉग बॅकग्राऊंड म्हणून सर्च केला, तुम्हाला भरपूर सारे फॉग बॅकग्राऊंड येऊन जातात. आणि ह्या पद्धतीचे तुम्ही हा पेज जो आहे साईज जे आहे ते मोठी पण घेऊ शकता. तुम्हाला जर मित्रांचे फोटो वगैरे लावायचे असेल तर तुम्ही इथे मित्रांचे फोटो अशा बॉक्समध्ये बघा इथे आपल्या नेत्यांचे फोटो लावलेले आहे मी, अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. तर आता इथे मी सिंपल टेक्स्ट वगैरे लिहून लावलेला आहे आणि इथे काही एवढं लिहिलेलं नाही आहे, फक्त छोटासा मेसेज आणि शिवाजी महाराजांचं नाव लिहिलेलं आहे. खाली आपलं यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार मानाचा मुजरा असं मी लिहिलेलं आहे. तर तुम्ही असं पण करू शकता. आणि इथे मी एकच फोटो लावलेला आहे महाराजांचा आणि इथे कर्टन लावलेला आहे. तर हे पण एक बॅकग्राऊंडच आहे. मी तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये दाखवते. बघा आता इथे हा बॅकग्राऊंड आहे, मी याचं बॅकग्राऊंडचं जे आहे रिमूव्ह केलेलं आहे, फक्त मला कर्टन भेटला आणि मी तो कर्टन जो आहे अशा पद्धतीने लावून घेतला. आता इथे बघा पुन्हा आता इथे फक्त तुम्ही टेक्स्ट पण लिहू शकता. बघा इथे फोटो कट करून टेक्स्ट पण लिहू शकता आणि हा जो टेक्स्ट आहे हा असा मध्ये पण ठेवू शकता. आणि तुम्हाला जर हा टेक्स्ट मोठा हवा असेल तर तुम्ही इथे असा मोठा करू शकता. आणि इथे जे इफेक्ट दिलेला आहे, तुम्ही हे जे नावं दिसत आहे ना तुम्हाला, याला जर इफेक्ट पाहिजे असेल तर मी तुम्हाला ते इफेक्ट दाखवते. इफेक्टमध्ये यायचं आहे, इफेक्टमध्ये शॅडोमध्ये यायचं, ड्रॉपमध्ये यायचं. आपण याचा ब्लर अमाऊंट आपण 6 ठेवलेला आहे, अँगल आपण 74 ठेवलेला आहे, डिस्टन्स आपण 31 ठेवलेला आहे आणि इंटेन्सिटी आपण नेहमी 100 ठेवतो आणि ब्लॅक जो आहे इफेक्ट तो देतो, म्हणजे कलर जो आहे तो आपण नेहमी ब्लॅकच देतो, त्याने आपलं जे टेक्स्ट आहे खूप छान दिसते. आणि बघा आता पुन्हा मी इथे 2 फोटो लावून पुन्हा अजून एक बॅनर जे आहे छान पद्धतीने बनवलेला आहे.
अशा पद्धतीचं. आणि यामध्ये जे टेक्स्ट वगैरे सेमच आहे, फक्त मी हे जे टेक्स्ट आहे ना शिवाजी महाराजांची जयंती पिंटरेस्ट ॲपवरून घेतलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि इथे पण थोडं वेगळं केलेलं आहे, बॅकग्राऊंड जे एकच आहे, फक्त मी तुम्हाला दाखवत आहे फोटो कसे लावायचे. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही लावू शकता. इथे जे फोटो दिलेला आहे मित्राचा वगैरे, तुम्ही तो डिलीट करून तुम्ही स्वतःचं नाव वगैरे लिहून तुमच्या मित्रांचे फोटो वगैरे लिहून पण ते करू शकता. तर मी नक्कीच तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगायचा प्रयत्न करेल. बघा आता अशा पद्धतीने आपण जे बॅनर आहे ते बनवण्याचा प्रयत्न केला. आता पुन्हा आपण इथे येऊया पिंटरेस्ट ॲपवर. पिंटरेस्ट ॲपवर आल्यानंतर तुम्हाला इथे फक्त फॉग बॅकग्राऊंड म्हणून सर्च करा, तुम्ही इथे तुम्हाला दिसून जाईल, किंवा तुम्ही तुमच्या चॉईसनुसार जे तुम्हाला कशा पद्धतीचे पाहिजे. बघा इथे अशा पद्धतीचे बॅकग्राऊंड आहे, तुम्ही घेऊ शकता. भरपूर सारे बॅकग्राऊंड जे आहे तुम्हाला मिळून जाईल. किती छान छान आहे बघा, हा पण आहे, तुम्ही हा डाउनलोड करा आणि याला त्यामध्ये ॲड करा, छान दिसतो. बघा आता हा पण बॅकग्राऊंड आहे, आपण हे दोन बॅकग्राऊंड जे आहे डाउनलोड केलेले आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मी ॲड करून दाखवते. आणि एक हा डेमोसाठी घेऊया येल्लो कलरचा. अशा पद्धतीचे जे असतात ते घ्यायचे आहे, आपल्याला लावायचे. आता इथे बघा तुम्हाला टेक्स्ट पाहिजे, तुम्हाला माहीत नाही टेक्स्ट, तर मी त्या भाषेमध्ये सांगते तुम्हाला आणि लवकरात लवकर कसं बॅनर व्हायचं हे पण माहिती देत आहे. शिवाजी महाराजांची टेक्स्ट PNG असं जरी सर्च केलं तुम्ही ते येऊन जातात. बघा आता इथे भरपूर सारे टेक्स्ट येतात. बघा शिवाजी महाराज शिवजयंती म्हणून आहे, शिवाजी महाराज आहे, शिव उत्सव आहे, बघा भरपूर सारे जे नावं आहे येऊन जातात. आता इथे आपण शिवाजी महाराजांचं बघा शिवजयंती आलेला आहे इथे, आणि इथे थोडं खाली यायचं आहे. बघा शिवाजी महाराज जो आता आपण घेतला ना तोच आहे हा. तुम्ही हे जे आहे ना हे डाउनलोड करा आणि इथे क्रॉप वगैरे करून छान पद्धतीने लावा. अशा पद्धतीने जर तुमच्याकडे कोणते फॉन्ट वगैरे नसेल तर पण हे बॅनर बनवू शकता सोप्या पद्धतीने. अशा पद्धतीचे जर फोटो पाहिजे असेल तर हा फोटो कसा एडिट करायचा हे बघूया आता इथे. तर आपण इथला एक फोटो घेऊया महाराजांचा. बघा आता मी इथे शिवाजी महाराजांचा जो फोटो आहे टेक्स्ट जे आहे ते डिलीट करते आणि इथे फोटो घेऊया आपण. आता हा फोटो कसा एडिट करायचा हे पण मी तुम्हाला सांगते. आता इथे बघ पुन्हा याखाली आलेला आहे, पुन्हा मी आता हा फोटो डाउनलोड करते. बघा जसं मी खाली जाते ना तशा वेगवेगळ्या प्रकारचे मला फोटो जे आहे ते देतो. पिंटरेस्ट ॲप, पिक्स आर्ट ॲप जे आहे ते घ्यावं लागेल, यामध्ये ओपन करायचं आणि इथे जे बॅकग्राऊंड वगैरे आहे ते ऑलरेडी तुम्ही दुसऱ्या वेबसाईटवर किंवा ॲपवर डिलीट करून घ्या आणि यामध्ये ॲड करा. आता इथे बघा भरपूर जणांना असा पण प्रॉब्लेम येऊ शकतो, फक्त लक्ष देऊन जे आहे ते तुम्ही हा व्हिडिओ बघा. बघा आता इथे आपण हे ओपन केलेलं आहे. ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला वरती एक मल्टी कलरचा सर्कल दिसतो, त्या बाजूने असं ट्रान्सपरन्सीचा सर्कल आहे, त्यावर टच करायचं. फक्त तुम्हाला फोटो जर एडिट करायचा असेल तर त्याचं जे ब्लर पण आहे ना इफेक्ट वगैरे ते करायचं असेल तर मग हे टच केल्यानंतर ओपन होतं आणि खाली बघा स्क्रॉल करा, ॲड फोटो म्हणून येतं. ॲड फोटो आल्यानंतर बघा आता मी इथे कुठलाही एक फोटो घेते, मी हा फोटो घेते आणि ॲड करते, वरती ॲडचं नाव येते आणि याचं बॅकग्राऊंड जे आहे ते यामध्येच मी डिलीट करते. आता हे माझ्याकडे प्रोवालं आहे, तर मी हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते टेलिग्रामची, तिथून तुम्ही त्या टेलिग्रामवर तुम्ही जॉईन करा टेलिग्रामला आणि तिथून हे जे आहे ॲप डाउनलोड करून घ्या. बघा आता इथे आपण हे ओपन जे बॅकग्राऊंड जे आहे ते डिलीट केलेलं आहे. वरती बघा तुम्हाला एक रबरचं ऑप्शन दिसते, त्या रबरच्या ऑप्शनवर टच करायचं. साईज आपल्याला 50 ठेवायची आहे आणि ओपेसिटी आपल्याला 23 ठेवायची आहे आणि हे जे आहे हार्डनेस तर हे आपल्याला 10 किंवा 9 ठेवायचं आहे, हे कमी जास्त करू शकता. बघा आता इथे असं केल्यानंतर इथे फोटो झूम करायचं असेल तर तुम्ही करू शकता किंवा असं तुम्हाला याला टच करायचं आहे. बघा इथे रबरसारखं ऑप्शन आलेलं आहे आणि ते कट होत आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा जो फोटो आहे ना अशा पद्धतीने तुम्ही हा कमी जास्त करून व्यवस्थित असा एडिट करून घ्या आणि हा तुम्ही कॅनवामध्ये गॅलरीमधून ह्या ॲड करून छान पद्धतीने इथे वापरू शकता. बघा अशा पद्धतीचे जर फोटो तुम्ही एडिट केले आणि कॅनवामध्ये जर ॲड केले तर तुमचे छान पद्धतीने असे जे बॅनर आहे किंवा फोटो आहे एडिट होतात छान पद्धतीने. आणि तुम्ही हा डाउनलोड करायचा कसा, तर आता इथे डाउनलोड करताना तुम्हाला एकतर बॅकग्राऊंड पण येतं ज्यांना कोणाला माहीत नसेल तर, आणि ज्यांना माहीत आहे ते व्यवस्थित हे जे आहे बनवू शकतात. बघा आता डाउनलोड करू शकतात, सॉरी. आता इथे डाउनलोड कसं करायचं, तर बरोबरची जे टीक आहे त्यावर टच करायचं आहे आणि पुन्हा आता इथे डाउनलोडचं आयकॉन आहे, बघा शेअरच्या बाजूने डाउनलोडचं आयकॉन आहे, त्यावर टच करायचं आणि डायरेक्ट इथे सेव्ह करायचं आहे. बघा खाली तुम्हाला एक ऑप्शन येईल क्लोज म्हणून, त्यावर टच करायचं. तुम्ही जर JPG PNGमध्ये जर घेतलं तर त्याला बॅकग्राऊंड येतं, जर तुम्ही हे घेतलं नाही डायरेक्ट क्लोजमध्ये सेव्ह केलं तर तुम्हाला कुठलंच बॅकग्राऊंड येत नाही, जसा तुम्ही एडिट केलेला फोटो आहे तसाच येतो. बघा आता पुन्हा इथे बॅक येऊया आणि इथे आपण एडिट केलेला आहे तो फोटो माझा पहिल्या नंबरचा आहे, मी तो घेते आणि यामध्ये असा ॲड करते. आता अगोदरचा जो फोटो आहे तो डिलीट करते आणि हा फोटो जो आहे ती इथे अशा पद्धतीने लावून घेते. बघू शकता इथे अशा पद्धतीने लावलेला आहे. याची पोझिशन जी आहे ते आपल्याला बॅकवर्ड करायची आहे. बघा आता इथे अशा पद्धतीने मी बॅकवर्ड केलेली आहे आणि हा फोटो असा सुंदर एडिट झालेला आहे आणि हा लावून घेतलेला आहे. असं आपलं जे बॅनर आहे ते आपण कॅनवामध्ये बनवू शकतो आणि इथे हा फोटो जो आहे ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन आपण ॲडजस्टमेंट करू शकतो. अशा पद्धतीने आपण हे बॅनर बनवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे जे बॅनर आहे बनवून घेतलेलं आहे. आता मित्रांचे फोटो कसे लावायचे हे बघूया. आता हे बॅनर जे आपल्याला डाउनलोड करायचं, आपलं पेज नंबर 11 आहे. बघा आता इथे मी पेज नंबर जे आहे सिलेक्ट करून घेते आणि हे जे पेज आहे माझं जे डाउनलोड आहे ते करून घेते. अशा पद्धतीने मी हे डाउनलोड करून घेतलेलं आहे. बघू शकता आता इथे बघा आता इथे मी हे पेज जे आहे डाउनलोड करून घेते. माझं पेज जे आहे ते 11 नंबरचं आहे. आता इथे मी तुम्हाला शॉर्टकट दाखवण्याचा प्रयत्न केला कारण आपला व्हिडिओ जे आहे जास्त मोठा नको व्हायला. प्रकारचे मी शेप जे आहे ते लावू शकते. बघू शकता आता इथे अशा पद्धतीने लावायचं आहे. तर मी इथे पुन्हा इथे एक पेज जे आहे ते ओपन करून ठेवते. गॅलरीमध्ये यायचं आहे, हा बॅनर जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर आता इथे आपल्याला काय करायचं, हा जो बॅनर आहे असा लावून घ्यायचा आहे. आता लावल्यानंतर ऑलरेडी इथे व्हाईट पट्टी आलेली आहे किंवा तुम्ही यावर पण नाव लिहू शकता. जर तुम्हाला नको असेल तर तुम्हाला इथे अशा पद्धतीची पट्टी जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते पण तुम्ही तिथे लावू शकता. बघा आता इथे मी ग्रुप केलेला आहे. आता इथे मी हे पेस्ट करते. आता इथे तुम्ही छोटं मोठं लिहू शकता. तुम्हाला जर खूपच छोटं पाहिजे असेल तर तुम्ही खूपच छोटं करू शकता. बघा मी झूम करून दाखवते तुम्हाला अशा पद्धतीने.
छोटं छोटं करून तुम्ही इथे लावू शकता. त्यासाठी तुम्हाला डुप्लिकेट करायचं आहे. बघा आता मी इथे असं डुप्लिकेट करून असं लावत आहे अशा पद्धतीने. आणि जर तुम्हाला मोठं पाहिजे असेल तर तुम्ही मोठं पण ठेवू शकता. अशा पद्धतीने मी लावलं आणि तुम्हाला जे काही हे आहे बॉक्स आहे, आता इथे बघा हे फोटो आहे, तर मी इथे डेमोसाठी तुम्हाला फोटो घेऊन दाखवते. आणि मी ऑलरेडी इथे कॅनवामधलाच घेतलेला आहे एक डेमोसाठी. आणि हा जो आहे बॅकग्राऊंड डिलीट करून पण लावू शकता. बघा अशा पद्धतीने. आता याला क्रॉप करते मी इथे. असं क्रॉप केल्यानंतर इथे बघा 3 डॉटवर टच करून इथे कॉपी करते. कॉपी केल्यानंतर इकडल्या पेजवर जे आहे ते मी येते, सॉरी अशा पेजवर येते इथे आणि याला असं बॅकग्राऊंड लावू शकता. आता बॅकग्राऊंड कसं लावायचं तर इथे तुम्हाला येलो जे कोणतं बॅकग्राऊंड पाहिजे त्यासाठी तुम्हाला इथे शेपमध्ये यायचं आहे, शेप घ्यायचा आहे आणि इथे शेप असं ठेवायचा आहे. आता इथे शेप ठेवल्यानंतर तुम्हाला इथे राऊंडिंग पाहिजे का स्क्वेअर पाहिजे का ते ठरवायचं आहे. अशा पद्धतीने कमी जास्त करून हा जो फोटो आहे तुम्ही इथे असा लावू शकता. बघा आता याची पोझिशन जी आहे ते बॅकवर्ड करते मी अशा पद्धतीने. आणि हा फोटो तुम्ही असा वरती पण ठेवू शकता किंवा तुम्ही खाली पण ठेवू शकता, तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी इथे हा ठेवते. बघा आता इथे, किंवा मी इथे फुल फोटो पण असा लावू शकते. अशा पद्धतीने तुम्हाला कसल्या साईजमध्ये पाहिजे ते पाहायचं आहे. आता हा फोटो ठेवल्यानंतर इथे तुम्हाला राऊंडिंग पाहिजे असेल तर ठेवू शकता किंवा तुम्ही या फोटोला असं सरळ पण ठेवू शकता. सॉरी इथे लावून घेते. अशा पद्धतीने मी हे फोटो लावून घेते आणि मित्र परिवारांकडून हार्दिक शुभेच्छा असं लिहू शकते. अशा पद्धतीने आपण हे बघितलेलं आहे. बघा आता इथे पुन्हा आपण बॅक येऊया आणि तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जे बॅकग्राऊंड आहे ते डाउनलोड करून छान पद्धतीने जे आता आपण बॅनर बनवलेला आहे त्या बॅनरमध्ये तुम्ही ते ॲड करू शकता. आता ते कसे ॲड करायचे ते शॉर्टकटमध्ये बघूया. बघा आता मी इथे डेमो दाखवते तुम्हाला. हा जो बॅकग्राऊंड आहे तर मी हा इथे दाखवते तुम्हाला. बघा आता इथे पुन्हा गॅलरीमध्ये यायचं, आता सॉरी बॅकग्राऊंड आणि इथे असं वाढवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही इथे कमी जास्त पण करू शकता किंवा डायरेक्ट सी ऑल म्हणून पण तुम्ही ॲड करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही इथे लावू शकता. बघा आता इथे जे टेक्स्ट लिहिलेलं आहे ना तुम्ही ऑलरेडी, तर हे तुम्हाला काय करायचं आहे मग दिसण्यासाठी हे ब्लॅक वगैरे ब्राऊन वगैरे करून घ्यायचं आहे. बघा आता इथे हा जो इफेक्ट आहे टेक्स्ट जे आहे ते आपल्याला कलरमध्ये करायचं आहे. आता मी इथे रेडमध्ये करते. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे. जर तुम्हाला हे पुन्हा डार्क पाहिजे असेल तर मग या इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला पुन्हा या कलरवर टच करून अशा पद्धतीने दोन्ही पण एकच ठेवायचे आहे आणि असं करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला हे जे अँगल आहे ते कमी जास्त करायचं आहे. बघा आता इथे ड्रॉपमध्ये येऊन तुम्हाला हे अँगल जे आहे अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि हे डायरेक्शन जे आहे ते कमी करायचं आहे आणि इंटेन्सिटी जे आहे ते 100 ठेवायची. असं डायरेक्शन जे आहे ते कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हे बॅनर जे आहे ते लावू शकता. आणि हे जे बॅनर आहे आपण बनवलेलं आहे, तुम्हाला हे बॅनर कसं वाटलं नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalyani Graphics चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.